कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारत पाकिस्तान दरम्यान सध्या निर्माण झालेल्या तणावपूर्ण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरात आपत्ती व्यवस्थापनाचा भाग म्हणून मॉकड्रिल राबवण्यात आलाय. या मॉकड्रिलचा उद्देश नागरिकांमध्ये आपत्कालीन परिस्थितीत जागरूकता निर्माण करणे आणि यंत्रणांची तयारी तपासणे हा होता. खेड नगरपालिका आणि अग्निशमन दलाच्या संयुक्त विद्यमाने शहरात सायरन वाजवून आपत्तीजन्य परिस्थितीचे सजीव चित्र उभे करण्यात आले. सकाळी साडेदहा वाजता नगरपालिका कार्यालयाजवळील परिसरात सायरनचा आवाज दिल्यानंतर अग्निशमन दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. यावेळी अग्निशमन दलाचे आगीवर नियंत्रण मिळवण्याचे आणि नागरिकांचे स्थलांतर करण्याचे प्रात्यक्षिक दाखवले गेले. दुपारनंतर खेड शहरातील नदीकाठच्या भागात पोलीस विभागाच्या वतीनं आणखीन एक महत्त्वाचं प्रात्यक्षिक घेण्यात आलं. या प्रात्यक्षिकामध्ये संभाव्य दहशतवादी हल्ला, गुप्त माहितीवरून करण्यात येणारी कारवाई आणि नागरिकांचे संरक्षण या बाबीवर लक्ष केंद्रित करण्यात आले होते. परिसरातील नागरिकांमध्ये प्रात्यक्षिक पाहताना उत्सुकता दिसून आली. या संपूर्ण मॉकड्रिलमध्ये नगरपालिका कर्मचारी, अग्निशमन दल, पोलीस यंत्रणा आणि वैद्यकीय पथकांनी समन्वय साधून काम केलंय. खेडचे तहसीलदार, पोलीस निरीक्षक आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या मोहिमेचे निरीक्षण करून समाधान व्यक्त केलंय. नागरिकांनी अशा आपत्कालीन परिस्थितीत प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे, अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीची वाट पाहावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय.